हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. पण आज दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली म्हणजे आज तर आम्हाला संध्याकाळचे 6 वाजले. मी ब्लॉग तर सकाळी दिवसभर काही शूट करायला जमलं नाही, त्यामुळे डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग चालू केला. आणि आता आम्ही जात आहे कंपनीमध्ये टॅप करण्यासाठी. दिवसभर मी घरूनच काम केलं आणि संध्याकाळच्या वेळेला तेवढं संध्याकाळी म्हणजे चालणं पण होतं दिवसभर, कारण बसून बसून एवढं बोर होतं आणि थोडंसं झोप पण लागते. त्यामुळे मग आता मी मस्त असं थोडं 10-15 मिनिट चालून येते आणि त्यानंतर कंपनी थोडा वेळ थांबून मग परत रिटर्न येणार आणि त्यानंतर परत जेवण बनवायचं आहे संध्याकाळचं. आता आज जेवणात बघूया काहीतरी बनवते. पहिले कंपनीमध्ये जाणं महत्त्वाचं आहे. आणि कंपनीतून मला काही नाही, वॉकिंग डिस्टन्सवरतीच आहे, म्हणजे 5-10 मिनिटमध्ये मी जाऊ शकते. तसं तर दररोज मी बाईकवरती जाते, पण आज संध्याकाळची वेळ आहे आणि चालत चालत मग जाऊन येते. त्यानंतर मी तुम्हाला गेल्यानंतर कंपनी तर दाखवेल आणि एक दिवस पूर्ण मी कंपनीचा मोठा व्लॉग बनवेल, म्हणजेच कंपनी टूर करेल. तर तो ब्लॉग पण नक्की बघा आणि लवकरच तो चॅनलवरती मी अपलोड करेल. तर चला मग आता निघतो आम्ही.
तुम्हाला तर माहीतच आहे माझी कंपनी वॉकिंग डिस्टन्सवरती आहे, म्हणजे फक्त इथून 5 मिनिट लागतात. आणि मग मस्त रेडी झालो आणि त्यानंतर निघालो. हा रोड मी ज्या रोडने जाते तो मधून जाण्यासाठी कंपनीच्या म्हणजे बॅक साईडने निघतो आणि तो शॉर्टकट आहे. पण हा शॉर्टकट म्हणजे सगळ्या लोकांना माहीत झाला. सगळे लोक तो मेन रोड सोडून देतात, कारण खूप गर्दी असते त्या साईडने. 4-5च्या दरम्यान तर सगळं म्हणजे कंपनी वगैरे सगळ्यांची शिफ्ट संपते, त्यामुळे त्या रोडने एवढी गर्दी होते. त्यामुळे सगळे आता ह्या रोडने यायला सुरुवात झाली आहे. आता एवढी धूळ पण वाढली आणि ट्रॅफिक पण खूप झाली आहे. मस्त असं रोडने म्हणजे चालायला पण ठीक वाटायचं, गर्दी पण नसायची. पण आता एवढी धूळ आणि एवढी ट्रॅफिक झाली आहे आणि त्यात हे रोडचं काम पण चालू केलं, म्हणजे हा रोड एकदम चांगला होणार आहे. पण जर चांगला झाला तर मग आणखीनच ट्रॅफिक पण वाढेल. एवढा रोड खराब तरी पण गाड्या चालताच आहे, 4 व्हीलर 2 व्हीलर खूप चालू असतात. आणि जर रोड एकदम छान झाला म्हणजे तर किती ट्रॅफिक वाढेल हेच आता मी विचार करते. आणि त्यानंतर मग असं मस्त वातावरण, इतका छान व्ह्यू होता, तर म्हणलं चला चालत चालत तसंच कंपनीचं पण टॅप पण होईल आणि थोडंफार आपलं संध्याकाळी फिरणं पण होईल. मग निघालो, कारण दिवसभर रूमवरती पण खूप बोर होऊन जातं. दिवसभर सारखं रूममध्येच असतो, मग दुसरं काय करणार तरी मोबाईल, लॅपटॉप, मीटिंग्स वगैरे हेच चालू असतं. त्यानंतर मग बोर झाल्यानंतर मग म्हटलं थोडा मूड पण फ्रेश होईल आणि डोकं पण जरा दुखत होतं, मग आलो. आणि ही आहे सोसायटी. तुम्हाला म्हणजे असं काहींना असं आवडतं सोसायटीमध्ये राहणं किंवा पण मला तर जे असं स्टँडिंग बिल्डिंग आहे त्यातच राहणं आवडतं, कारण सोसायटीत म्हणजे खूपच असं गुदमरल्यासारखं होतं. काही काही सोसायटी असतात चांगल्या, काहींना थोडं तिथली लाईफस्टाईल वगैरे आवडते, पण मला तर असं जास्त स्टँडिंग बिल्डिंग वगैरे असेल तरच तिथे छान वाटतं, कारण सगळे असं बोलतात वगैरे आणि सगळे असे मिडल क्लास लोकं राहतात. सोसायटीत खूप असं हायफाय लोकं राहतात आणि म्हणजे कोणाशी कॉन्टॅक्ट वगैरे नसतो, कोण काय तर कोण काय, त्यामुळे मला ज्याचे त्याचं विचार असतात. पण मला असं स्वतःचं स्टँडिंग वगैरे बिल्डिंग घेऊन असं अपार्टमेंट असंच आवडतं. त्यानंतर मग मी कंपनीत गेले. कंपनीत थोडा वेळ 10-15 मिनिट थांबले, तिथे टॅप केलं आणि ही आहे माझी कंपनी. त्यानंतर असं कंपनीत असं संध्याकाळी छान असा व्ह्यू होता आणि हिंजवडीतील ट्रॅफिक तर तुम्ही बघितलीच असेल, ती तुम्हाला मी दाखवलेली आहे. इतकी ट्रॅफिक होती, त्या ट्रॅफिकशी सामना करत आम्ही आता परत रूमवरती आलो. इतकी धूळ होती. आल्यानंतर पहिले फ्रेश झाले आणि संध्याकाळचं काम म्हणजे देवपूजा करणं, ते पण मिस झालं नाही पाहिजे संध्याकाळी. तर मग मी न चुकता देवपूजा करते. त्यानंतर आल्यावर मस्त अशी देवपूजा केली. कधी देवपूजा केल्यानंतर घरात किती फ्रेश आणि एकदम छान वाटतं. मग संध्याकाळी आल्यानंतर देवपूजा केली, तुळशीला मस्त अगरबत्ती लावली आणि संध्याकाळी जेवणाला काय बनवायचं काय बनवायचं म्हणून आता मी कालच रात्री मटकी भिजत टाकलेली होती. मग मी मस्त काळी मटकी बनवणार होते आणि ही मटकीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही थोडंसं म्हणजे जे आपले मिक्सरचं त्यात ग्राइंड करण्यासाठी मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा आणि त्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि मीठ वगैरे टाकून ते सगळं ग्राइंड करून घ्यायचं आणि त्यातला थोडा मसाला पहिले तेलात परतून घ्यायचा आणि जो बाकीचा मसाला आहे तो आपण नंतर वरतून टाकला. इतकी छान अशी मटकी बनते. आणि मी एक स्पेशल काळ्या भाजीसाठी एक चिकन मसाला आणला आहे आणि तरीसाठी एक वेगळा काळा मसाला आणला आहे. तो म्हणजे एवढी त्याने टेस्ट पण एकदम छान येते आणि भाजीचा म्हणजे असं एकदम स्मेल पण एकदम छान येतो. त्यानंतर मग मी त्यात जस्ट बेसिक मसाले ॲड केले, जसे मिरची, आपलं मीठ, हळद वगैरे असं नॉर्मल बेसिक जे तुमच्याकडे मसाले असेल ते ॲड करा. त्या जे आपण थोडंसं तळून घेतलं आहे म्हणजे ग्राइंड करून जे मिक्सचर केलेलं आहे त्यात थोडंसं ते ॲड करा. त्यानंतर मग त्यात मी मटकी ॲड केली, ती थोडीशी फ्राय करून घेतली आणि त्यानंतर जो मसाला आपला थोडासा टाकायचा राहिला होता तो परत त्यात ॲड करायचा आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं नॉर्मल मीठ टाकायचं. पहिले तर तुम्ही त्या मसाल्यात टाकलंच असेल पण वरतून आणखी थोडंसं टाकायचं आणि मग त्यात पाणी ॲड करून घ्यायचं आणि वरतून नॉर्मल अशी तुम्हाला जर आवडत असेल तर कोथिंबीर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल, ती ऑप्शनलच असते. मला कोथिंबीर आवडते मग मी टाकली.
इतकी छान भाजी झालेली होती. त्यानंतर मग आता काळी भाजी म्हटल्यानंतर राईस तर येणारच. मग राईस आणि बाजरीची भाकरी खाऊ वाटली. मस्त अशी बाजरीची भाकरी केली. आणि हा बघा लुक, म्हणजे एकदम ताट पूर्ण मी घेतलं, स्वामींना नैवेद्य दाखवला. त्यानंतर सगळं किचन क्लीन केलं आणि असा मस्त असा दिवस गेला. खूप छान असं जेवण वगैरे झालं आणि संध्याकाळी मग मला हे गॅलरीचा व्ह्यू दाखवासा वाटला. असा होता आजचा दिवस. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चलो बाय.